कुठे चाललास तू?
बाबा, थोडं काम आहे, येतोच मी.
तेव्हा बघाव तेव्हा समाजकार्य करायला निघतो. कुणाच्या रक्ताचं नातं आहे का तुझं?
हो बाबा, निलेश सांबरे साहेबांशी माझं रक्तातलं नातं आहे म्हणून रक्तदान शिबिरला चाललोय.
म्हणजे काय?
बाबा, तुम्हाला आठवतं तुमचा ऍक्सिडेंट झाला तेव्हा कोणीच नाही आलं मदतीला. धावून आले ते फक्त निलेश सांबरे साहेब आणि त्यांची जिजाऊ संस्था. त्यांनी आपल्याला रक्ताच्या बाटल्या दिल्या, त्याही एक रुपया न घेता. आणि म्हणून तुम्ही आज या ठिकाणी ठीक आहात. मग मला सांगा ना, आहे ना आपलं नातं त्यांच्याशी रक्ताचं?
बाळा, तू बरोबर बोलतोय, चुकलं माझं.
बाबा.
आमच्या हो माय बापाची उपचार मिळावे रयतेला, चिंता होती या रायाची.
मोलाचा असतो जीव जरी गरीबाचा असेल तो, बिन पैशाने उपचाराचे रुग्णालय बांधून हो. केली सेवा निस्वार्थी लोकशाही टिकवून आपली, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ.